वसुंधरा आणि आकाशच्या आयुष्यात नवं वादळ, दोघांसोबत पूर्ण परिवाराला बसला धक्का. पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. एकीकडे आकाश आणि वसुंधराचं आयुष्य नवीन वळण घेताना दिसतंय, तर दुसरीकडे शार्दूलची एंट्री सुद्धा झालेली आहे आणि आता यासोबतच आकाश आणि वसुंधराच्या आयुष्यात एक नवीन वादळ यायला तयार झाला आहे. नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की आकाशला भेटण्यासाठी काही माणसं घरी येतात आणि ते म्हणतात की तुम्ही ज्या जागेवर बांधकाम करत होता ते स्टेवर गेलेलं आहे. आकाश त्यांना विचारतो की यामागचं नेमकं कारण काय आहे, तर ते म्हणतात की ज्या जागेवर तुम्ही बांधकाम करणार आहात ती ॲग्रिकल्चर लँड आहे आणि त्या जागेवर कोणत्याही प्रकारचं बांधकाम होऊ शकत नाही. आकाश त्या माणसांना दाखवतो की त्याच्याकडे लीगल डॉक्युमेंट्स आहेत, धनंजय गायतोंडे साहेबांनी त्याला ही जमीन विकलेली आहे. ते म्हणतात की हे शक्यच नाही आहे, त्या जागेवर कोणत्याही प्रकारचं बांधकाम होऊ शकत नाही. आणि हे सगळं ऐकल्यावर घरातल्यांना आकाश आणि वसूला बसतो धक्का. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की हे जागेचं बांधकाम आकाश आणि वसूच्या आयुष्यात कोणतं नवं वादळ घेऊन येणार. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.